इचलकरंजीत पूरग्रस्त पशुपालकांसमोर चाऱ्याचा प्रश्न, दूध उत्पादनात मोठी घट. इचलकरंजी शहरामध्ये नदीकाठ किंवा गावभाग टाकवडे रस्त्यावरील अनेक ठिकाणी मळे भागात पुराचं पाणी शिरलं आहे. त्यामुळे येथील नागरिकांना पूरग्रस्त छावण्यांमध्ये आसरा घ्यावा लागत आहे. ज्या भागांमध्ये पाणी शिरलं आहे, विशेषतः तो भाग मळे भाग किंवा शेती असा ओळखला जातो. त्यामुळे या परिसरात पशुधन देखील तितक्याच मोठ्या प्रमाणात आहे. हे पशुधन घेऊनच नागरिक पूरग्रस्त छावण्यांमध्ये स्थलांतरित होत आहेत. शेतीमध्ये पाणी आणि पुरामुळं बहुतांश मार्ग बंद असल्यानं जनावरांसाठी लागणारा चाऱ्याचा तुटवडा जाणवू लागला आहे. जो चारा उपलब्ध होत आहे तो अधिक दरानं शेतकऱ्यांना घ्यावा लागत आहे. त्यामुळे पूरग्रस्त शेतकरी किंवा पशुपालकांवर आपल्या जनावरांच्या चाऱ्यांचा मोठा प्रश्न या निमित्ताने उभा राहिला आहे.
कोल्हापूर जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात दूध व्यवसाय असल्यानं शेतकऱ्यांच्या ओल्या व सुक्या चाऱ्याची तजवीज शेतकरी करत असतो. ओला चारा म्हणून हत्ती गवत आणि उसाच्या पाल्याचा पाचट असतो. परंतु मुसळधार पावसामुळे नदीच्या पुराचं पाणी 8 दिवसापासून उतरलं नाही. हे पाणी नदीकाठावरील शिवारात पसरल्यानं उसाचा पाला उपलब्ध कमी झाला आहे. परिणामी दूध उत्पादनात मोठी घट झाली आहे. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.